Statue of युनिटीचा टूर करत असताना शैक्षणिक सहल म्हणून आम्ही विद्यार्थ्यांना या ठिकाणी घेऊन आलेलो होतो. जगातील सर्वात उंच पुतळा दाखवल्यानंतर आम्ही मुलांना जंगल सफारी घडवून आणण्यासाठी या ठिकाणी आलो. समोर आपल्याला तिकीट खिडकी दिसते, त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचे तिकीट आम्ही बुक केले आणि जंगल सफारीला सुरुवात केली.
एंट्री अभी शुरू हो जाएगी. ऐसा है क्या? ये अभी इधर का है प्राणी संग्रहालय.
जंगल सफारीला सुरुवात करत असताना या मध्ये आपल्याला पायी फिरणं खूप मोठं असल्यामुळे अशा प्रकारचे इलेक्ट्रिक वाहनं या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि या इलेक्ट्रिक वाहनामध्ये आठ आठ दहा दहा जणांचा ग्रुप करून आम्ही सगळं सर्वजण या वाहनातून
आणि पुढे
नाही, आपल्या इथं
जंगल सफारीला निघालेलो होतो. आणि प्रत्येक ठिकाणी वेगळे वेगळे पार्क आहे, प्राण्याचं असतील, पक्ष्याचं असतील, सर्पांचं असेल, असे विविध ठिकाणं या वाहनातून आम्ही जंगल सफारीतून पूर्ण केले.
हो, कुठं आहे
ते झेब्रा.
जिराफ? इकडं आहे. हा
ते पहा जिराफ.
हा जिराफ. हो,
Shivprastha या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे.
इकडे काय आहे?
काढू
मित्रांनो, आज आपण आहोत गुजरातमधील केवडिया या ठिकाणी,
ते जिराफ इकडे बघा, ते जिराफ, ते ते जिराफ नाही, ते झेब्रा झेब्रा
झेब्रा.
जेथे जगातील सर्वात उंच पुतळा म्हणजे Statue Of Unity हा उभा आहे.
ते झेब्रा. शहामृग, शहामृग बघा केवढा
सरदार सरोवरच्या प्रकल्पाच्या बाजूलाच जिथे जंगल होतं,
लईच केस कस का नाही ते.
नाही, इमू आहे, इमू.
जिथं निर्मनुष्य असं वातावरण त्या ठिकाणी होतं, आज त्या ठिकाणी सरदार सरोवर प्रकल्पाच्या बाजूला स्टॅच्यू ऑफ युनिटीचा पुतळा उभा राहिला आणि आजूबाजूला
हा इमो आहे तो, इमो.
हम्म
अनेक प्रकारच्या अम्युनिटीज त्यांनी तयार केल्या. जंगल सफारी असेल, फुलाचं उद्यान असेल, भूलभुलैया असेल किंवा मग आणखीन विविध गोष्टी या
ते झेब्राच नाही पाहायला मिळत आपल्याकडं. आणि जिराफ हे इमोच आहे.
इमूच आहे.
पुतळ्याच्या आजूबाजूला केल्या. ज्यावेळी एखादा प्रवासी या ठिकाणी येतो त्यावेळी ह्या सगळ्या बाबी बघूनच पूर्ण करतो. आज असंच आपण जंगल सफारीला जातोय. आपण सुरुवातीलाच तिकीट बुकिंगच्या ठिकाणी आलो. तिकीट काढल्यानंतर अशा प्रकारचे
चल फिर यही आने के ठहरने के बाद.
नाही ते म्हणाले तिकडे बघून.
हे आपलं उतरा उतरीचा कार्यक्रम,
आपण कुणीकडनं इकडनं जायचं का बघायचं का इकडे बघायचं?
पण ते आपले पुढचे कुठं गेले ते महत्वाचं.
ते आता इथं ते आपण मागच्या
हो, आणि प्राणी बघणं झालं आणि या गाडीतही बसणं झालं, गाडीचा आनंद घेण्यात आला.
आणि प्राणी बघणं झालं आणि पक्षी बघणं झालं. हा.
वा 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 वा.
काय काय खाताय खाताय ते खाताय. जंगल सफारी. त्यांना जे लागतंय ते वनस्पती इथं. विविध प्रकारचे अं, पक्षी म्हणजे चिडियाघर आपण जे म्हणतोय, म्हणजे हे वरती जे आहे ते पक्षी उडून जाऊ नये म्हणून या ठिकाणी त्यांना वर आपल्याला हे आवरण जाळी बसवल्याचं आपल्याला दिसतंय, अं, जेणेकरून हे जे काही पक्षी आहेत या ठिकाणचे तर ते त्यांना या ठिकाणी खाद्य मिळावं म्हणून त्याच प्रकारचे झाडं या ठिकाणी आपल्याला लावलेले पाहायला मिळतात. वेगवेगळे प्रकारचे पक्षी हे बघा या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. खूप छान असं छोटासा पॉइंट या ठिकाणी आपल्याला केलेला बघायला मिळतो, जंगल सफारी. आणि इकडे हे हे जे काही पाण्यातले जे काही म, पक्षी आहेत त्या पक्ष्यांना छोटासा आर्टिफिशियली ढो आपण त्याला म्हणतो तो या ठिकाणी केलेला बघायला मिळतो. आणि जे काही बदक आहेत ते बदक या ठिकाणी आपल्याला आर्टिफिशियली ज्या याच्यामध्ये डबक्यामध्ये पोहताना आपल्याला दिसत आहेत. विविध प्रकारचे पक्षी आपल्याला वरती पण ते पहा दिसत आहेत. जंगल सफारी.
ये ये देखो, इनके
काय कबूतर.
सो एलिगेट काहीतरी त्या. हम्म घोरपड नाही ती, ते सरडा रंग बदलणारा सरडा, सरडाच आहे तो पण.
केवढा मोठा सरडा आहे.
ते आहे ते तसंच आहे ते.
सर इथं काय सांगू
हम्म काय कसं
व्हेरायटीला माती आहे कासवामध्ये.
याच्यात साप आहे पण कुठं आहे याच्यात?
सर ते तिकडं होता सर.
कुठं
ना बापरे, योगा जागीर सर, हे याच्यामध्ये गवतामध्ये सर हो.
कुठं आहे? हा हा इथं आहे, इथं आहे.
कुठे सर?
नाही आहे.
कुठे सर? सर इकडे काय?
सो एलिगेट रसल वायफर, हा विषारी आहे हा, रसल वायफर दिसतोय का कुठं? नाही नाही, रसल वायफर विषारी आहे ना तो. कुठला? संभाजीनगर सिद्धार्थ मधला ना? कुठं आहे?
तो सर, तो सर तोच आहे तो.
हा, तो काय येऊ राहिला हे बा, ते पण येऊ लागला.
हा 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 तो तोच तोच आहे
तो मधून त्या खिंडीतून येऊ राहिला तो.
ते बा, ते बा. ते बरं, ते कसं येऊ राहिलं ते?
हो सर, आपल्याकडे बघू राहिला.
रसल वायफर. हम्म पुढे काय? पुढे काय? हाँ,
लाइन शेर इधर पे लास्ट
कौन सा है लास्ट का?
शेर वाला उसके बाद लास्ट।
शेर वाला इधर है क्या? लास्ट है अभी? अभी वहां से गाड़ी डायरेक्ट बाहर निकल रहा
हाँ, बाहर ही जाना है। छह बजे फिर एंट्री अभी शुरू हो जाएगी।
ऐसा है क्या? ये अभी इधर का है प्राणी संग्रहालय. पांढरे सिंह. हा हे दोन्ही इथं.
समोर चला, समोर चित्ता, पायथन.
कुठं आहे चित्ता?
समोर ते तिकडं पलीकडे वाटतं पायथन.
हा,
हा, इकडे वाटतं.
पायथॉन. पायथॉन कशाला येईल? चित्ता म्हणल्यावर लेफर्ड. अरे
पलीकडे
थांबा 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 थांबा.
यो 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 यो
हो हो, थांब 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 थांब. बोला ना काहीतरी. कशी वाटली जंगल सफारी? एकच नंबर. काय काय पाहिलं? वा वा वा.